मानसी, अगं बहिरी झालीस का मानसी?
हा आले.
तुला कळत नाही का? पाणी घेऊन ये.
हा, घ्या सासूबाई.
अगं मी बाहेर ना आले ना, गरम झाले मला, आणि असलं पाणी घेऊन आलीस का? जा थंड पाणी घेऊन ये.
आत्ताच आणते.
नालायक कुठली, आता पाणी सुद्धा देता येत नाही हिला. काय अवदसा सुचली काय माहित मला, ही असली सून करून आणली. ये लवकर.
थंड आणलंय.
आधी का हात मोडले ते का तुझ्या चांगलं पाणी आणायला? हा अगं एक काम तर धड कर ना, घरातली कामं जमत नाही तुला, बाहेरची कामं जमत नाही तुला. हा अगं एखादं मूलबाळ तर दे की, नातवाचं तोंड दाखव ना. हा ते वांजुटा पण आहेच का तुझ्या मागं? अगं गावात गेलं ना चार चौघ्या बायकांना मला बघून कुचबुच करतात. कुठल्या शुभ कार्याला बोलवतात का? बोलवतात का?
नाही.
हा मग कधी देणार आहे नातवाचं तोंड, कधी दाखवणार आहेस मला?
सासूबाई ते काय माझ्या हातात आहे का हो?
मग कुणाच्या हातात आहे? हा
अहो आम्ही प्रयत्न करतोय पण नाही होत ते.
ते मला सांगायचं नाही. हा ते मला अजिबात सांगायचं नाही. मला आहे ना या पाच सहा महिन्यामध्ये ना मला खुशखबर कळली पाहिजे, नाही तर माझ्यासारखं वाईट नाही बघ. येऊ दे त्याला बी सांगते मी बरोबर. जर या पाच सहा महिन्यात तुम्हाला दिली नाही खुशखबर तर मी त्याचं दुसरं लग्न करणार आहे.
नाही सासूबाई असं नको करू.
मला माहित नाही, मी आता वाट बघितली किती वर्ष झाली का लोकांचा ना, सहा महिने सहा महिने झाले की लगेच लोकांना खुशखबरी येतात, वर्षाच्या आत पाळणा हलतोय. आणि तुला बघ दोन तीन वर्ष झाले लग्नाला, अजून काहीच नाहीये. किती वाट बघायची ग मी? मला काय हाऊस बिऊस आहे का नाही? चार चौघात मिरवायचे मला बी नातू घेऊन. माझ्या मैत्रिणी माझ्या समोर येतात नातू घेऊन. हा असं लाजल्यासारखं होतं मला. हा जाऊ का नको असं वाटतं चार चौघात पाहुणा रावळ्यामध्ये.
पण माझ्या हातात काहीच नाही हो, काय करू शकते मी?
तू तू काय करू शकते म्हणजे?
तुम्हीच सांगा बरं.
तूच करायचं, तूच द्यायचंय मला नातू. नाही दिला तर मी दुसरं लग्न करणार आहे माझ्या पोराचं.
नाही नाही मी प्रयत्न कर.
तू ना नाही नाही माझ्यासमोर ना तोंड नाही उघडायचं, कळलं का? तोंड उघडायचं नाही. मी जे काय म्हणते ना तेच ऐकायचं, पुढचं बोलायचं ना, जास्त शहाणपणा करायचा नाही. चल हो, येऊ दे त्याला, सांगतेच बरोबर आज.
मानसी, अय मानसी, पाणी आण रे मला प्यायला.
काय हो? हा
आण.
हं, घ्या. अं, झालं काम?
झालंय बरं का काम, पण आणि थोडं द्यावं लागतं. तो म्हणतोय तेवढं राहिलेलं देऊन टाका. मग आता दिल्यात नाही, मग आता तेवढं बी देऊन टाकावं लागते.
हम्म, हम्म.
असा विषय आहे. काय झालंय, मला बी काय पैसे भेटलच नाही एक जागा. आता दुसरी कोण घेऊन तर द्यावं लागते ना मग. पण काय म्हणलं आता जाऊ द्या म्हणलं, ते हाय भेटले तेवढं देऊन टाकलं त्याला.
हम्म.
मेन गोष्ट अशी झाला विषय, म्हणून नको राग यायला कोणाला बी.
तेच मग काय तर, त्याच्यात ते किती कटकट येतं तुम्हाला तर माहिती आहे, घरापर्यंत यायला हे करणार करणार नाही ते.
अरे मला तर एवढं टेन्शन आलं, तर एवढं पैसे मिटवावं कसं ह्या गोष्टीचं मला टेन्शन होतं लय म्हणजे लय.
मी तुम्हाला म्हंटल होतं ना माझे दागिने घ्या मोडून टाका, तुम्ही तर ते माझं ऐकतच नाही.
अरे दागिना आज मोडलं समजा, उद्या तर ते अं, हिचं लग्न यायचं तुझ्या सोनीचं बहिणीचं, तिच्या लग्नाला काय करायचं मग परत अं, करायचं एवढं सोपी गोष्ट आहे का सोन्याची?
हम्म. बरोबर आहे, परत सोन्याचा भाव खालीवर होत राहतो.
अरे लय वाढतात आता, लाखाच्या वर गेलं ते, मग नागोराव म्हणलं मग, हम्म.
तेच तर. अहो ते आई कसं सांगू तुम्हाला मी, आई नाही का त्यांनी परत मुलाबाळांचा विषय काढला.
मग अरे आई काय चुकीचं बोलते र?
हा
हो मी काय माझ्या आईच्या शब्दाच्या बाहेर नाही कडे, एवढं तुला मी सांगतो.
असं काय बोलताय तुम्ही? तुम्ही तर नेहमी मला
अरे मला एक सांग, मला एक सांग, एक मिनिट एक मिनिट मला सांग, हिथं माझी जी मनात आहे ती आई काय चुकीचं बोलते का मला सांग बरं तू. मला सुद्धा ह्याच्या शब्दाच्या, मी आईच्या शब्दाच्या बाहेर कणभरी जाऊ शकत नाही.
बरोबर आहे ना मी काय म्हणते ते बरोबर आहे ना?
मला माहित आहे.
बघ तो पण तेच म्हणते, मला नातवाचं तोंड बघायचे म्हणजे बघायचे. सोमा तू काय बी कर, मला ते सांगायचं नाही. मी पाच सहा महिने वाट बघणार आहे. मी तिला सांगून ठेवलेली
मग
अहो
पाच महिने आवाज करायचा नाही तू, आवाज नाही करायचा, मी त्याच्याशी बोलते. पाच सहा महिन्याच्या आत जर मला हिने आनंदाची बातमी दिली नाही तर मला काय निर्णय घ्यायचा ना तो मी घेणार आहे.
अगं,
आणि त्या निर्णयाला तू नाही म्हणायचं नाही. मी जी पण मुलगी तुझ्यासाठी पसंत करन तू तिला लग्नाला तयार व्हायचे.
हिला तीच सांगतोय अगं आई मी, मला बी म्हणलं मला आता बाद झालं, किती दिवस झालं, पण ती पण ऐकायला तयार नाही ना त्या गोष्टीला.
वांजुटी का काय मिली आ?
अहो आई वांजुटी नाहीये मी. मी दा
अरे मग दवाखाने करा जरा, वर्त वैकल्य करा, उपास तापास कर.
ती- तिला सारखं या गोष्टीबद्दल म्हणतोय.
अहो तेच सांगते मी तुम्हाला, दवाखाना केलाय आम्ही, विचारलं डॉक्टरांना, दोष आमच्या दोघांमध्ये पण नाहीये.
मग कोणात या
मूल होत नाही त्याला आपण काय करायचं बरं?
हो, मला मी तुझा कोणता शब्द ऐकून घ्यायला तयार नाही, मला पाहिजे म्हणजे पाहिजे, मला दुसरी गोष्ट सांगूच नको तू आता.
मग मी काय म्हणते, आपण दत्तक घेऊ ना मुलगा एक.
दत्तक का दुसऱ्यांची पोरं सांभाळायला मी रिकामी नाही.
हा
मला माझ्याच रक्तातला नातू पाहिजे, मी दुसऱ्यांची पोरं नको मला.
हिला काय येड लागलं काय जरा?
आणि हे बघ, या पंधरा दिवसात आहे ना तुम्ही काय ते निर्णय घ्या, दवाखान्यात जाऊन तपासा अजून एकदा.
अहो आई
मला काय माहित नाही, मग मी काय मला निर्णय घ्यायचा ना मी घेणार आहे. आणि मग परत मला म्हणू नको असं तसं, कळलं का?
हो काही असो, मला त्याची घेण नाही. तू रडू नको पडू नको, तसलं मला नाटकच करून माझ्यापाशी जाऊ नको. मला माहित नाही. आणि हो तुला मी एवढं बी सांगतो, माझा ह्याच्या पलीकडे माझा शब्द ही बदलणार आणि आईच्या शब्दाच्या पुढे मी अजिबात जाऊ बी शकत नाही. तुला काय करायचंय ते तुझा तू निर्णय घ्यायचा आता.
अहो पण हे सगळं काही माझ्या हातात आहे का?
अरे काही असू दे तुझं ते, मला आज संध्याकाळपर्यंत तुझा निर्णय पाहिजे. हा.
अहो ऐका की. देवा, काय आहे माझ्या नशिबी लिहिलंय रे हे सगळं. माझ्या हातात काय आहे बरं? काहीच नाहीये. कसं सासूबाईंना समजवू मी? अरे पूजाचा फोन. हॅलो.
हॅलो.
हॅलो, बोल ना ग.
अगं अ, फोन केलं होतं तुम्हाला?
हा ग, मगाशी फोन केला होता पण लागलाच नाही तुझा.
बोल ना, काय म्हणतेय?
अगं काय सांगू तुला मी, माझी सासू नाही का, ती मला सारखं चिडती अगं.
हा.
ती मला नुसतं म्हणते मला मूल पाहिजे मूल पाहिजे. तूच सांग बरं, कुठून देऊ बरं मी मूल?
अगं मग तू सांगायचं ना, प्रयत्न केले आम्ही, करतोय प्रयत्न चालू आहेत.
अगं किती वेळा सांगू मी त्यांना, प्रयत्न चालू येत पण ऐकन तर खरं. आणि मग मी म्हंटल जर मग नसं नसं एवढं होत तर मग आपण अनाथ मुलगा कोणता तरी दत्तक घेऊ नाही का.
हा, बरोबर आहे.
त्या मग म्हण मग ते म्हणतात मी दुसऱ्याचं लेकरू कशाला सांभाळू.
मग अरे देवा, मग आता?
मग आता काय करू, तूच सांग ना गो मला.
आत्या, काय चाललंय? बरं आहे का?
काय बाई, बरं आहे, बरंच म्हणावं लागल.
तोंड का असं केलंय?
काय नाही, झालं का तुझं शिक्षण पूर्ण
शिक्षण हा झालं आता पूर्ण.
का राहिलंय काय अजून?
असं काय विचारतीये?
अगं म्हणजे शिक्षण झालंय का असं म्हणते.
झालं पूर्ण आता.
मग काय विचार बिचार पुढचं काय केलंस का नाही?
काय पुढचा विचार करते आता?
माझं तर काही नशीबच फुटलंय.
का बरं, काय झालं?
काय सांगू तुला, सून आणली हौशीनी करून, किती वर्ष झाले आता.
हा.
अगं लोकांना ना वर्षाच्या आत लोकांच्या घरात पाळणे हालायला लागले आणि आता त्याच्या लग्नाला दोन वर्ष होत आले पण अजून लेकराचा पत्ता नाही.
हा.
सांग बरं, चार चौघात गेल्यावर किती लोक बोलतेत मला.
अरे देवा,
अगं कुठल्या शुभ कार्यात जायचं म्हटलं ना तरी लोक तोंड वाकडं करतेत मला बोलवायला.
ते तर आहेच. नाही बोलवत खरंय.
हा आता त्या दिवशीच बघ, अं, मागल्या आठवड्यामध्येच माझ्या मैत्रिणीच्या, माझी मैत्रीण आहे ना, तिच्या सुनाला ना मूल झालं.
हा.
मग त्याचं ते बारसं असते, सगळ्यांना बोलवलं बघ, पण तिने मला बोलवलं नाही.
हा.
का तर म्हणले नको बाई, तुमचं ते घरात काय लेकरू बाळ नाही, तुमची सावली नको आमच्या पोरांवर पडायला.
अरे देवा,
कसं वाटलं असं तू सांग मला, कसं वाटलं असं? हा
म्हणून तोंड ल- लटकून बसली काय तू?
काय करायचं, मला तर वाटतंय ना त्याचं लग्नच लावून द्यावं दुसरं, त्याच्याशिवाय पर्याय नाही बघ. तुला केली असती तर बरं झालं असतं
हम्म, आता लावती दुसरं लग्न. मी चांग मी चांगलं म्हणले होते, मला आवडतो तो, तर तेव्हा नाही तुम्ही तुम्ही ऐकलं.
खरंच. मग तेच ना, तेव्हा माझ्या गिन्यानेत माती कालवली होती, म्हणलं हाय चांगली पोरगी करावं. तू शिक्षण करत होती, तू म्हणत होती थांब थांब अजून वर्षभर, पण मला काय मलाच काय धुंदी चढली होती काय माहिती त्याच्या लग्नाची. आणि ती अवदसा करून आणली ती ती तशी वांजुटी. काय करावं, माझं तर डोकंच फिरले. ऐक ना, मी काय म्हणते,
हा हा
आता तू माझ्याच भावाची पोरगी, तर माझं दुःख तुला चांगलंच कळते.
हा.
अं, तर माझ्यासाठी एक काम करशील का?
काय?
लग्न कर ना, माझी सून हो. तिला मग काय झालं,
आता म्हणजे आता मी दुसरं लग्न करू त्याच्या बरोबर?
आपण तुला आवडतच होता ना तो, मग काय झालं केलं तर?
आता जेव्हा आवडत होता तेव्हा चांगली मी म्हणले तर तूही ऐकलं नाही आणि बाबांनीही ऐकलं नाही.
आता तुझं शिक्षण चालू होतं का नाही?
अगं पण मग मला तुम्ही नंतर शिकवलं असतं ना, तेव्हा नाही करून दिलं ना, आता दुसरं दुसरं लग्न करायला लावती तुम्हाला त्याच्या बरोबर.
अगं पण तुला काय करायचं, अगं पहिले तिच्यापेक्षा जास्त मानपान तुला देऊ, फक्त मला आहे ना वर्षाच्या आत नातू दे बाई. तू म्हणल ते करल मी, तू म्हणल तसं वागल मी, फक्त मला नातवाचं तोंड दाखव. तिचं काय करायचं ते बघू आपण. आणि ती काय एवढी काय हे नाहीये, लय गरीब गाय आहे, उग ते लेकरू बाळ होत नाही म्हणून मी तिला ढासपूस करते, नाही तर ती तुम्हाला काही बोलायची नाही बघ.
हम्म.
खुशाल लग्न करून ये, मी टेन्शन सांगायचंच नाही कुणाला, गपचिप करून ये. मग ऐक ना, करतेस ना, होतेस ना माझी सून, करतेस ना त्याच्या संग लग्न?
हा. बरं ऐक, फक्त तुझ्यासाठी आत्या, आणि माझं त्याच्यावर प्रेम आहे म्हणून म्हणून मी करते लग्न त्याच्या बरोबर, नाही तर मी बळही दुसरं लग्न केलं नसतं त्याच्या बरोबर.
चालते चाल, पण ऐक, तू लग्न करशील ना गपचिप करून या.
हा.
मला सुद्धा म्हणजे नाही का असं जाणू द्यायचं की मला बी माहिती नाही, असं गपचिप करून या. म्हणजे कसं कोणाकडे बोबाटा करायला नको.
चालेल. हा
तुम्ही जा मंदिरात, त्यांना आपलं दोघच हारबीर घालून या.
चालेल, म्हणजे तिलाही नको कळायला.
बाकीची बाकी सगळी तयारी मी करते, तुला काय करायचंय, मी आहे ना तुझ्या बाजूने.
हा हा
मग नक्की ना
हा, नको टेन्शन घेऊ.
माझी गुणाची ये मग जा.
हा चल, येऊ का मी?
हा हा, दादाला सांग खुशाली आहे मी आणि विचारलं होतं म्हणून सांग.
हा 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 चालेल.
हा.
हा.
चला आलो भाऊ एकदाच घरी. हा
हो ना.
चल
अं, थोडं तिकडं होतं का? काय झालं सासूबाई?
चल ना, ओके घर आहे आपलं,
हा छान आहे हो घर.
तुला तर माहितीच आहे की तो आल
अहो हे हे कोण आहे?
इकडे नाही तू बरं.
अहो हे काय केलं तुम्ही?
शांत बस तू,
आई तुम्ही का शांत बसायला लागतं मला?
आई तू
आवाज बंद कर. बघ लक्ष्मी आली दारात, असं रडकं तोंड करू नको, कळलं का?
अहो पण
आई आई तू ओवळ.
अहो
हे बघ, जे ना
हा
पाया पडा ना,
तू दिलं नाहीस ना ते मला ही देणार आहे.
आई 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 पाया पडून द्या मला जरा तू. हा हा
पडा.
लवकर मला बाई नातवाचं तोंड दाखव.
चल आपण घरात देवाच्या पाया पडू.
अहो पण अहो अहो असं का केलं तुम्ही सांगा
हा
तू सर बा तू आल सर, चल देवाच्या पाया पडून.
ना. अहो
इकडे देवाचं घर आपलं.
पायल, लय गरम व्हायला लागलं, पाणी घेऊन ये बरं.
पाणी मी कशाला आणू?
हं.
तुमचं डोकं दुखतंय ना, जा तुम्ही घ्या. सरका, माझं डोकं दुखतंय, सरका, उठा इथून, घ्या तुमचं तुम्ही.
पाणी आणून दिलं असतं ना.
अहो माझंच डोकं दुखतंय म्हटलं, पडावं जरा, जा घ्या तुमचं तुम्ही. तुम्हाला काय हात नाहीत का?
बरोबर पड.
यार काय करते
तुम्ही कुठे चालले तिकडे? इकडे या.
का?
माझे पाय दुखताय तिथं, पाय दाबा ना थोडे,
आईला बरं म्हणतो येतोय ना गावातून लगेच.
दाबा ना थोडे पाय, खूप दुखतायत, दाबा.
आईला मला तो टायमिंगलाच कामाला लावला, काय कळतं का नाही?
अहो तुम्हाला काही काळजी आहे का नाही माझी? थोडे पाय दुखतायत माझे.
अरे एक वेळेस तो माझं पैसा मलाच बायकोचं पैसा वापरावं लागते का आता?
काय नाही होत,
म्हणजे याला म्हातारी त्यांनी बघितलं नाही काय म्हणावं तिने.
काय नाही म्हणणार.
म्हातारी कुठे आहे?
तिकडे आत किचन मध्ये.
अवघड होतंय गड्या.
अहो पाणी घ्या, थकून आला असताना
इकडं आणा, मला तहान लागली.
अगं ते थकून आले, त्यांना दे पाणी.
लका पाणी तरी पिऊ दे मला का.
अहो पहिले पाय दाबा ना तुम्ही माझे, देते ना मी पाणी. आणि तुझं काय आता झालंय ना, दिलंय ना पाणी, जात निघात.
काय हो तुम्ही काय आता तिकडं बघता? गेली ना ती, झालं ना, एवढी वर्ष तिलाच वेळ दिलाय ना, आता जरा माझ्याकडे द्या की लक्ष.
हम्म.
जरा जोरात दाबा ना,
जोरात दाबतोय की.
जोरात दाबा, पाय खूप दुखतायत.
हा
बबडे
काय राय,
कधी आलास?
आताच आलो, एक पाच दहा मिनिटं झाला असेल.
माझ्या गोळ्या सांगितल्या त्या आणल्यास का?
आयला आयला ध्यानातच नाही आला काय, दुपारून गेलो आणतो मी, घेऊन येतो.
कपडे धुवायचे राहिले ते.
कपडे धुवायचे राहिलेत ना माऊ, इथं काय बसता, आम्हाला थोडी तर प्रायव्हसी द्या. आल्या लगेच टेकल्या,
मी धुवू कपडे?
मग कोण धुणार, कोण धुणार?
बरं ठीक आहे.
माझा हात दुखायला लागला लय वाटतं, चुकतोय का?
अहो एकच इकडचा दाबा ना.
राम राम. अरे सोने, काय पुरी तू का अरे लग्न केलं काय तू?
मग
कधी? अरे सांगायचं का मला?
कधी म्हण, अहो तर तुम्ही गेले महिनाभर, कधी सांगणार?
कुठला येणार देव?
नवरदेव
हा इथे
तुम्ही कधी आले? अहो तुम्ही कधी आले?
हे काय तमाशा? मी तर आत्ताच आलोय. तू लग्न केलं काय?
हा
हा अरे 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 अरे. तू
अहो डोकं दुखत ब-
तरी धुनत होती, पण दुसरी कुठे येते? काय पोरगी?
बाबा
लग्न हेच मा-
बरं झालं तुम्ही आला.
काही दिवस गेलो यार मी तिकडे, म्हणजे जावा पंढरपूरला जातो, एवढा मोठा तमाशा झालाय घरात. अय टोनग्यार, ही काय प्रकार आहे?
मी सांगते काय.
आता आईला चित्र नेमकं काय आहे आता, आई सांगा ना तुम्हाला काय आहे नेमकं, मी तरी काय सांगू आता.
अहो लय दिवस झालं लग्न होऊन त्याला मूलबाळ व्हायना, म्हणून मीच म्हणलो होतं जर मूलबाळ नाही झालं तर त्याचं दुसरं लग्न लावून.
हा अर म्हणजे तुला नाताची घाई आणि मग शेव पुढं झालेला खेळ सगळा. नातू पाहिजे,
हा पण चुकलं अहो माझं. मला वाटलं मी दुसरी सून आणून करून मला नातू भेटून बघायला,
आराम भेटन, हातपाय दाबीन, है की नाही? आता बरं आहे काय झालं ना?
पण सगळं सगळं उलटच झालंय बघा.
जिरली तुझे तर तुझे जिरले, पण ह्या लेकराचा काय दोष? शेता हेला आला ना परत आता हे सगळं बघायचं
चुकलं अहो, खरंच चुकलं माझं.
पोरासाठी. अरे होतेच ना पोर, का लगेच लग्न झालं दोन महिने पोरग झालं पाहिजे का?
आता आईतले हट्ट धरून बसायला लागलो, काय करायचं मी तर?
दवाखाना करायचा काय, देव देव ऋषी जराशी कुठतरी दम काढायचा का? त्या पोरासाठी घाई उठवली, आणली दुसरी. अय काय काय तुझ्या भावाची पोरगी
मला वाटलं माझ्या भावा.
बाशीला तुला वाटलं आणल्या जराशी आराम भेटत नाही की नाही?
हा, पण सगळं काम मला सांगते अहो. माझी
तुला सांगते आता तुझं तर जाऊ दे, पण ह्यो घोडा एवढा मोठा टोनगा बायकोचे पाय दाबी तो याला का माझे नवऱ्याचे तू कधी पाय नाही दाबले आणि ही बायकोच पाय दाबी ते?
खरंच सुनबाई माझं चुकलं अगं. सोन्यासारखी सून असताना मी असं डोक्यात खूळ आणून हे असलं.
बघ बरं, ऐक ऐक एक मिनिट.
आत्या
अगं आई, तुझा अगोदर तिचा तिच्या मागे हट्ट धरला नसता मला लेकरूच पाहिजेत, तर हे कशाला पुढचं प- मा- प्रकरण घडलं असतं बरं?
तुझी अक्कल घाण टाकली तुझ्या, तुला समजून नाही सांगता आलं. होईल, करू प्रयत्न, बघू डॉक्टर दवाखाना करू.
अहो नाना, किती वेळा समजून सांगायचं आईला, आई ऐकून तर घ्यायला पाहिजेत ना.
अहो मी बाहेर गेले ना सगळ्या बायका मला टोमणं मारायच्या आणि त्याच्यामुळं मी त्याच्या मागं लागले आणि हा निर्णय घेतला.
नाना, तुम्हाला एक अं, खरं सांगू का मी गोष्ट?
हं.
मी सांगते आत्या,
बरं.
हा.
हा आहे ना आमच्या तिघांचाच प्लॅन होता आणि ते तिलाही माहितीये, यालाही माहितीये आणि मलाही माहिती.
अरे
म्हणजे मला काही कळलं नाही.
आम्ही लग्नच केलं नाही.
तुझी जिरावली त्यांनी खोटं खोटं लग्न.
आम्ही लग्नच केलं नाही,
म्हणजे ते सगळं नाटक होतं.
हा.
सगळं नाटक होतं.
खरं खरं तर आई, मला तुमच्यासोबत असा प्रँक नव्हता करायचा, पण काय करणार, तुमचे डोळे बंद होते, ते उघडायचे होते, म्हणून आम्हाला सगळ्यांना हे करावं लागलं.
मला बी नाही मेळ खाल्ला लवकर आल्या.
खरंच पोरांनो मला माफ करा.
हे बघ आत्या, सून ही मुलीसारखी असते, तू तिला नीट वागव. असेल काही थोडाफार प्रॉब्लेम, आणि असं काही नसतं तिच्यात प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम कोणातही असू शकतो. आणि त्यांनी दवाखाना केलाय, त्या दोघांमध्ये पण प्रॉब्लेम नाहीये, मला सांगितलंय त्या दोघांनी. काही काहींना उशिरा होतं मूल, मग त्याच्यात काय एवढं? असे समाजात किती आहेत की त्यांना उशिरा मुलं होतात, मग ते लगेच दुसरी सून आणतात का करून? हा, तोच विचार आपण करायचा. अगं एवढी सोन्यासारखी सून आहे तुझी.
नाही बरोबर आहे तुझं, माझंच चुकलं. मीला ओळखायला ना उशीर केला आणि तुम्ही जे काही केलंय ना माझे डोळे उघडण्यासाठी, खरंच.
अरे पोरगी लय हुशार झाली, डॉक्टर पिक्टर आहे काय तू?
हा मग
मी तर गार पडलो म्हणलं आता या पोरीने घोटाळा घातलाय.
आ- आईवर इलाजच गेला का ना डायरेक्ट.
कसं आहे, तिने मला फोन करून सगळं सांगितलं होतं. रडत होती ती एक दिवस फोन करून, मला एवढा त्रास होतोय, एवढा त्रास होतोय. मग आता काहीतरी तर त्याच्यावर मार्ग काढावाच लागणार होता ना. मग तेव्हा मीच यांना सांगितलं, म्हटलं आपण असा असा प्लॅन करू.
आईला
बरं जाऊ द्या.
तुझ्या ते एवढे हुशार हुशार नव्हते यार तरुणपणात, तू लयच
बरं
बरं सगळं जाऊ
हुशार, तुझ्या भावाची
जाऊ द्या आता,
दे आता.
पोरगी लयच हुशार आहे तुझ्या.
बरं जाऊ द्या, माझं चुकलं, पण
हा.
बरं जाऊ द्या.
मी आता तुमच्यासाठी ना चहा बनवते.
ऐका, मी चहा नको, ऐक मी काय म्हणते, आता तुम्ही सुखाने चौघ जण राहा, होईल त्यांना पण मूल, काही टेन्शन घेऊ नको, मी आता जाते.
हा, राहू द्या आता सगळं. नाही नाही नाही, ऐक ऐक
नाही नाही सोने, तुला मी संध्याकाळी सोडव येईन आता, चल
कोण येऊ
माझं ऐक, आता
जेवायला आता.
एक कर,
एवढं सगळं गोड झालं ना, आज गोड धोडचं जेवण करू आणि मग तू तुझ्या उद्या फिरी जा.
जेवण करायचं. हा हा चल
हा चल.
बरं चालेल, चला मग.
चल.
खरं लग्न कवा करायचं तुला?
चला, मी खीर करते सगळ्यांसाठी.
अहो करते हो, बघितलंय मी पण एक मुलगा.
बघा ना ना तुमची इच्छा असली तर बघा.
तुम्हाला खायला आणलंय पेरू सफरचंद.
कुठे? ए लय आणले खायला बुवा.